काय शोधती तू? काय पाहिजे? काय?
पुस्तक.
पुस्तक. ते अजून दुसरं कुठे ठेवलं? दुसरं कुठे ठेवलं? ते होतं ना अजून एक, कुठं आहे? तू सगळं काय हरवती सगळं इथे? सगळं त्याचा हे करून टाकली पोरगीने. तेव्हा एवढं हे करून आणलेलं ते ठेवतच नाही है ना?
सांग काय?
तू सांग मला काय आहे? काय आहे? याक इथं आहे याक. हे काय?
एक tiger.
Tiger.
Lion.
Lion.
Elephant.
Elephant.
Giraffe.
Camel.
Camel.
Giraffe नाही इथं, जिराफ नाही. झेब्रा.
झबला.
हे काय?
बेंच.
कामारू, कांगारू, कामारू म्हणते. हे मुंगूस.
मुंगूस.
Monkey.
Monkey. जुजुबी.
Pig.
Pig.
Dog.
Dog.
Sheep. Sheep कुठं आहे?
Sheep.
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 Horse कुठं आहे?
Horse माझ्या.
काय नाचायला लागली? अभ्यास तर कर, नाही तर नाच तरी आणि. हां, मग हॉर्स कुठे आहे सांग ना. फॉक्स कुठे आहे?
फॉक्स.
कुठे आहे?
इथं.
फॉक्स. हे डॉग आहे, इथे आहे फॉक्स.
फॉक्स.
काय काय झालंय तुला?
शिशी.
हम्म? काय?